आहे का? चला करू चालू. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. पत्रकार परिषद बोलविण्याचं मुख्य कारण आहे की आपल्या भारत देशामध्ये हमेशाच वादग्रस्त असलेले ई व्ही एम मशीनबद्दल हमेशामध्ये प्रत्येक वेळेस प्रत्येक इलेक्शनला जो जो आरोप होतो त्या अनुषंगाने परळीत झालेल्या मतदान प्रक्रियेमध्ये सुद्धा सगळ्यांचंच ऐकल्यानंतर सुद्धा मला थोडीशी, माझा आरोप नाही आहे पण मला थोडीशी शंका आली ती आपल्यासमोर मांडण्यासाठी. किंवा आता इथून पुढे जे इलेक्शन होणार आहेत जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका यांच्यासाठी सुद्धा माझा एक मोलाचा सल्ला असेल. ईव्हीएम मशीन काँग्रेसचे नेते राजीव गांधी, राहुल गांधी ते पार आमच्या नगरपालिकेच्या नगरसेवकापर्यंत म्हणण्याचा मुद्दा एवढाच आहे की पंतप्रधानच्या लेवलच्या पदापासून ते नगरसेवक पदापासून पंचायत समिती पदापासून ईव्हीएम हमेशाच वादग्रस्त राहिलेले आहे. त्या अनुषंगाने मी आजकालच्या इलेक्शनमध्ये मी स्वतः आजमावलो आहे आणि मागच्या काळामध्ये ईव्हीएम मशीन कुठल्याही रिमोटनं कंट्रोल होणार नाही, त्याच्यात कुठली चिप नाही किंवा वायफायनं होणार नाही किंवा इतर दुसऱ्या सॅटेलाइटनं सुद्धा काही होणार नाही, अशा पद्धतीनं आम्ही खूप बातम्या पाहिल्या आहेत. पण त्याच्यामध्ये एक मुद्दा सर्व शास्त्र.